मंडळी, तर आज मी रक्षाबंधन म्हणून मी ताट करत आहे. तर मी मुटकुले वगैरे केले आहे आणि हे तुम्हाला मी दाखवत आहे ताटामध्ये काय काय असतं. तर हे अक्षदा घेतले आहे म्हणजे तांदूळ, त्याच्यानंतर छोटासा दिवा घेतला आहे, नंतर कुंकू कालवून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि असं ज्वारी गव्हाच्या पिठाचे आमच्या तिकडं असे मुटकुले केले जातात, तर ते पण असे दोन केलेले आहेत. त्यानंतर असा 1 रुपयाचा डॉलर लागत असतो तर तो पण आहे आणि एक सोनं लागत असतं तर मी माझी अंगठी इथं ठेवलेली आहे. त्यानंतर एक रक्षाबंधन म्हणून छान अशी मस्त आराध्याच्या पप्पांना राखी आणलेली आहे अशी छान अशी. त्यानंतर पेढे आणले आहे, कारण की थोडंसं गोड तोंड पण करायचं असतं म्हणून हे तुम्ही बघू शकता अशी छान पेढे आहे. तर तुम्ही रक्षाबंधनाचा व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ पण मी टाकणार आहे, परंतु खूप मोठा व्हिडिओ असला की बघता येत नाही आणि बघायला पण खूप अडथळे निर्माण होतात, त्यामुळे असे छोटे छोटेच व्हिडिओ मी टाकणार आहे आणि भाग 1 भाग 2 असं टाकणार आहे रक्षाबंधन स्पेशल म्हणून. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आणि मी तुम्हाला आराध्या पण दाखवते आणि आराध्याचे पप्पा पण दाखवते. तर बघा आता सारखं बघा, आराध्या आणि मी आज आम्ही रक्षाबंधन साजरा करणार आहे. त्यांची लेक त्यांना रक्षाबंधन करणार आहे. तर बघा कशी कधी पा बब्बू, तू राखी बांधणार पप्पांना? चला तर मग आता रक्षाबंधन दाखवूयात कसा साजरा होणार आहे. हा का आराध्या रक्षाबंधन कशी पप्पांना करते बरं का. अम्मू असे धरायचे, असे टिक्का लाव. वाव, असे लावायचे छान पद्धतीने, मस्त असं छान टिक्का लावायचं पप्पांना. ह्याच्यावरती कुंकू लावायचे. तुला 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 पप्पांना तुला. किती तिला स्माईल येते बघा. जरा ह्या हातात पकडा, हे असं असं पकडा हातात, तिकडे पलीकडे ताटात घ्या. हा दे बाप्पा, दे बाप्पा, दे बाप्पा. हे कर मग, हे असं, हे असं घे. दे बाप्पा, तो असं दे, असं दे, दे बाप्पा. हा असे पकडा, दे बाप्पा. बघा तिला किती आनंद होत आहे, तिच्या पप्पांना ती ओळत आहे. तर आराध्याला लय लय आनंद होतोय बघा. पेढ्याचा पप्पा, पेढच्या चारा पप्पा, पेढा ते तोंडात घ्या. बघा तिला देऊ वाटत नाही. चल पप्पांना, चल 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 ना बाई.
पेढा देऊ वाटत नाही बघा आराध्याला. आराध्या पेढा हातात घेऊन बसली. तुम्ही आराध्याचा पेढा बघा कसा हातात घेतलाय, देऊ वाटत नाही तिला. बरं, इथं बसा पप्पांच्या मागे. हा छान. आणि दे इकडं पेढा, इथं ठेवा. दे बेटा, दे इकडं. शाने माझं बाळा बघा पेढा दाबून टाकला. इथं ताट ठेवते खाली. कसे छान आहे. हे बघ, पप्पांना छान राखी बांधणार आराध्या. मस्त अशी राखी बांधायची आराध्याने.
तुम्हा सर्वांना पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा, कारण की तुम्ही पण माझी फॅमिली आहात, त्यामुळे हा रक्षाबंधन सगळ्यांनी आपण साजरा केला पाहिजे. हाच माझा छोटासा प्रयत्न आहे.
तर मग पप्पांना बांधा, पप्पांना बांधा, राखी बांधा, राखी बांधा, अशी बांधा पप्पांना राखी बांधा, अशी राखी बांधा. वा बघा कशी राखी बांधती आराध्या, कशी राखी बांधती बघा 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 कशी राखी बांधती. वा पप्पांना राखी बांधती आराध्या, किती छान आहे. हातला मम्माला, इथं मम्माला हातला, असा हातला बघा राखी बांधती बरं का आराध्या. हा पप्पांना राखी बांधती. वा किती छान, वा मस्त आहे ना. बघ कशी राखी बांधली बरं का पप्पांना तिने. तू असा हातला छान आहे ना. पागे पप्पांची, पप्पांची पागे, राखीची पागे. वा छान आहे आराध्या, मस्त असं. द्या द्या. आराध्या, आराध्या बाबा तुझी एक असं धरा. चला आराध्याला गिफ्ट द्या बरं तुम्ही छानपैकी. आराध्या तुला गिफ्ट येते बरं का. आराध्या तुला गिफ्ट आहे बघ पप्पांतर्फे. वा वा आराध्याचं गिफ्ट पण बघा बरं का, छान आहे. वा वा छान आहे गिफ्ट. हा दे, हा पण पुढं दे, दे पुढं दे. वा किती छान. माझ्या मुलीचा पहिला हे रक्षाबंधन आहे आणि त्यामुळे एकदम छान, खूप खुश आहे सगळेजण.
वा वा, खूप गरम होत आहे, त्यामुळे आता फॅन चालू करतो. तर हॅपी रक्षाबंधन. चला, हाय कर, हाय कर पप्पांना. वा, हॅपी रक्षाबंधन म्हण तू, म्हण तू, म्हण तू, म्हण. दोघं जण या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये जरा असं असं पकडा, मी व्हिडिओ घेते पुढं. बघा, झाला आहे आमचा रक्षाबंधन. तुमचा पण झाला आहे का रक्षाबंधन? तर कसा साजरा झाला तुमचा पण रक्षाबंधन, तो नक्की सांगा. आराध्या, आराध्या, आराध्याने बघा कशी छान राखी बांधली आहे तिच्या पप्पांना. आणि असा आमचा छोटासा हा कार्यक्रम झालेला आहे. चला, thank you सगळ्यांनी लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना thank you. Bye bye कर आराध्या, बाय बाय कर. तू कर Aaradhya, bye bye, bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय. तिकडे बघून बोल, तिकडे बघून बोल, बाय बाय. आराध्याची बांगड्या बघा कशी वाटतात, छान आहे ना माझ्या बाईच्या. तू thank you म्हणले का पप्पांना? Thank you म्हणले, thank you, bye bye. तर खायला लागले ती. <laughs> चला, बाय बाय.